Hey, hi everyone, welcome back to my channel Life Unscripted. तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मजेत आणि हेल्दी असाल. तर इथे गुरुवार होता. गुरुवारी आम्ही स्वामींच्या मठात आलो होतो. जवळच स्वामींचं मठ आहे इथे. रायगडला जाण्यासाठी जो रस्ता आहे ना, तिथे जवळच मठ आहे. आम्हाला इथून जवळ पडतं. तर हर्ष खूप चिडचिड करत होता, खूप रडत होता. तर आम्ही म्हटलं बाहेर जाऊया. आम्ही आधी जवळ जाणार होतो, जवळच्या मार्केटमध्ये, कारण भाजी वगैरे सुद्धा घ्यायची होती. पण मिस्टर म्हणाले की चल आपण मठात जाऊया आणि छान असं दर्शन होईल आणि त्यालासुद्धा बरं वाटेल. चिडचिड करत होता खूप, त्यामुळे आम्ही मठात आलो आहोत. आणि आतून मी नाही शेअर केलं, कारण की एक काका बसले होते पारायण करत, तर त्यांना योग्य नाही वाटलं आम्हाला, म्हणून इथूनच आम्ही दाखवत आहोत तुम्हाला. की मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत आतमध्ये स्वामींची मूर्ती वगैरे मी तुमच्यासोबत शेअर केली आहे दर्शन घेताना. तर इथे छान असं हर्षला ते घंटी वाजवत दाखवत होते, त्याला छान वाटावं म्हणून इथे आम्ही आलो होतो. आणि इथे बाहेरचा व्ह्यू तुम्हाला मी दाखवते. छान असं छोटंसं गार्डन आहे आणि तुळशी वृंदावन देखील आहे. तिथे फुलांची झाडं आहेत वेगवेगळ्या प्रकारची आणि छान प्रसन्न वाटते इथे. आणि इथे सगळ्यांना भाविक भक्तांना बसण्यासाठी, जे दर्शनासाठी येतात त्यांच्यासाठी सोय केली होती. बसण्यासाठी बाकडे केले होते, बेंचेस असे कट्टे बनवले होते. आणि त्यानंतर घरी आलो, बाजारात गेलो होतो. त्यानंतर दर्शन वगैरे घेतलं, थोडा वेळ बसलो आणि प्रसादसुद्धा मिळाला होता आम्हाला. आणि कोणीतरी प्रसाद घेऊन आले होतं, घरातून बनवलं होतं, आंब्याचा शिरा होता आणि छान वाटलं, प्रसाद आम्हाला भेटला. आणि इथे बाजारात गेल्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आम्हाला मिस्टर म्हणाले होते की बटाटे वडे कर, पाव घेऊन आलो येताना. तर अचानक ठरलं आमचं, मठात गेलो होतो तेव्हाच तिथून निघाल्यावरती चल आपण बाजारात जाऊया आणि पाव घेऊन येऊ, आज बटाटे वडे करूया, काहीतरी वेगळं, नेहमी तेच तेच खाऊन कंटाळाच येतो ना प्रत्येकाला. तर आम्ही गेलो होतो, पाव घेऊन आलो. त्यानंतर घरी आल्यावरती पटकन हर्ष झोपला होता म्हणून पटकन कुकर लावलं, बटाटे उकडून घेतले कुकरमध्येच आणि मस्त अशी गावठी कढीपत्ता भेटला होता आणि गवती चहासुद्धा भेटला होता. 10ची 2 जुड्या भेटल्या होत्या, तेच मी फोडणीसाठी घेतलं होतं कढीपत्ता. आणि इथे ठेचा करण्यासाठी जी चटणी असते ना भाजीमध्ये टाकतात बटाटेवड्याच्या, तर इथे मी करायला घेतली होती. काही मिरच्या घेतल्या होत्या थोड्याफार चवीनुसार मी ॲड केलेल्या मिरच्या, तिखट किती पाहिजे ते. आणि कढीपत्ता एक घेतला होता, एक फोडणीसाठी ठेवला होता आणि एक ठेच्यामध्ये टाकला होता. तुम्ही कढीपत्ता आवर्जून टाका, खूप छान चव येते आणि सुगंधही छान येतो. गावठी, स्पेशली गावठी कढीपत्ता असेल तर. आणि इथे चवीनुसार मिरच्या ॲड केल्या आहेत आणि लसूण मी सोलून घेतला होता ऑलरेडी. आणि माझ्याकडे धने होते, ते मी धने पण घेतले आहे ठेच्यामध्ये. आणि छान अशी बारीक भरड करून घेतली आहे. पूर्ण भरड नाही करायची, एकदम बारीक नाही करायची, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आणि बटाटे मिस्टरांनी सोलून वगैरे ठेवले होते. तर इथे मिस्टरांनी बटाटे सोलून स्मॅश करून घेतले होते, हातानेच कुस्करले होते, कारण थोडे असे बटाटेचे पीस राहिलेले छान लागतात वडापाव खाताना. आणि ते हर्षला खाऊ बनवलं होतं ना, मूगडाळ शिजवली होती मी त्याला, <clears throat> जिरे पूड वगैरे टाकून, जिरे हिंग अशी शिजवली होती, कारण तो काहीच खायला मागत नाही, माहीत नाही काय तो ॲक्च्युली कदाचित असू शकतं असं, गरमीमुळे लहान मुलं खात नसेल. आपणही आपल्यालासुद्धा गरमीमध्ये जेवण जात नाही, फक्त पाणी पितो. तसंच त्याचं पाण्याचं प्रमाण खूप वाढलं आहे. आधी तो पाणी पियत नव्हता आणि आता इतका पाणी पितो की काही विचारूच नका. भरपूर पाणी पितो पण तो खात नाही आहे जास्त, म्हणून त्याला फक्त मूगडाळ शिजवली होती. मला वाटलं खाईल, पण त्याने जेमतेम 5-6 चमचेच खाल्ले होते. दुपारी तो छान जेवला होता. आम्ही दोघं बसलेलो तेव्हा आम्ही त्याला भरवलं होतं, खिचडी बनवली होती साजूक तूप हे करून फोडणीला देऊन सिंपल खिचडी बनवली ती, तीच त्याने खाल्ली. आणि इथे त्याच कढईमध्ये मी हर्षला जी डाळ शिजवली होती ना रात्री मूगडाळ, त्याच ती कढई मी थोडी धुवून घेतली आणि त्याच कढईमध्ये मी फोडणीला तेल गरम केलं. त्यानंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकला होता. त्यानंतर जो मी ठेचा बनवला होता, लसूण, कढीपत्ता, मिरच्या आणि धने याचा ठेचा मी ॲड केला आणि त्यानंतर त्यात थोडी हळद ॲड केली ठेच्यामध्ये, फोडणीमध्येच त्या. आणि त्यानंतर मी थोडं मिक्स करून व्यवस्थित परतून घेतलं तेलामध्ये आणि स्लोच ठेवला होता गॅस. गॅसची फ्लेम स्लो होती कारण करपू नये यासाठी. आणि त्यानंतर कुस्करलेला जो बटाटा होता ना शिजवलेला, तो मी यामध्ये ॲड केला आणि व्यवस्थित छान असं परतून घेतलं, मिक्स केलं आहे.
आणि छान आणि थोडी हळद मी फोडणीमध्येच ॲड केली, बटाटे टाकल्यानंतर नव्हती ॲड केली. छान अशी परतून घेतल्यानंतर अशी मस्त अशी भाजी झाली. आणि गावठी मला कढीपत्ता मिळाला होता, 10चे 2 जुड्या भेटल्या होत्या. कोण महाडमध्ये राहत असेल तर त्यांना माहिती असेल, जर माझे ब्लॉग बघत असतील तर. चवदार तळ्यावर राम मंदिरच्या इथे शेजारीच बाहेर एक सायकल घेऊन काका असतात ना, ते गावठी भाजी वगैरे विकतात. त्यांच्याकडे बरेच व्हरायटी असतात भाजी वगैरे. काल त्यांच्याकडे गावठी भोपळा होता आणि गवती चहा पण मला दिसला, म्हणून मी मिस्टरांना थांबवलं, कारण मला गवती चहा वापरून केलेला कोरा चहा खूप आवडतो आणि छान असतं आपल्या शरीरासाठी गवती चहा. आणि तिथे गावठी कढीपत्तासुद्धा मला मिळाला, म्हणून तो मी घेऊन आले. छान सुगंध येतो त्याने, तोच मी इथे फोडणीला वापरला आहे आणि ठेच्यामध्ये सुद्धा ॲड केला आहे. आणि इथे छान कुस्करलेला बटाटा ॲड करून छान मिक्स केली. मस्त अशी चवीला भाजी झाली होती. अगदी आपल्याला बाहेर भेटतो ना वडापाव तसाच सेम झाला होता आणि खूप अशी छान चव येत होती. इथे मी बटाट्याची भाजी थंड झाल्यावरती त्याचे छोटे छोटे गोळे करून घेतले होते. आणि इथे मी बेसनचं बॅटरसुद्धा तयार केलं होतं. या कन्सिस्टन्सीमध्ये मी बॅटर तयार केलं होतं. आणि कोथिंबीर असती ना तर मी बॅटरमध्ये ती आवर्जून ॲड केली असती, खूप छान चव येते आणि दिसायलासुद्धा छान दिसतं ते. आणि इथे तेल तापलं होतं आणि पटापट मी वडे सोडले तेलामध्ये. आधी मी तेल बघितलं, तापलं होतं छान व्यवस्थित, त्यानंतर बटाटे वडे सोडले, कारण हर्ष पण थोडं रडत होता, चिडचिड करत होता आणि त्याला भरवायचं सुद्धा होतं. आणि बटाटे कसे हे मी गोड होत, आम्ही आणले होते ना हे बटाटे बाजारातून, तर ते गोड होते चवीला, म्हणून आम्ही म्हटलं की बटाटे वडे करू आणि बटाटे संपवू, म्हणजे दुसरं आणूया. भाजीत कसे गोड बटाटे छान नाही लागत खायला, चांगले नाही लागत चवीला, म्हणून भाजी पण गोड गोड होते ना, म्हणून आम्ही बटाटे वडे करायचं ठरवलं. पण जेमतेम 5-6 बटाटे होते, एकदम छोटे होते, मीडियम साईजचे पण नव्हते, छोटे होते. म्हणून आम्ही इथे कांदा भजीसुद्धा करायचं ठरवलं. कांदा भजीचं बॅटरसुद्धा मी तयार करून ठेवलं होतं ऑलरेडी, कारण पटकन करता येईल म्हणून. पटापट वडे सोडले आणि एका बाजूला हर्षला ते मिस्टर माझे खेळवत होते आणि खूप चवीला छान झाले होते बटाटे वडे. आणि हे पाव पण खूप जास्त, म्हणजे इथे कसं असे पाव पाहिजे तसे तेवढे भेटत नाही त्याच क्वांटिटीमध्ये.
तसे ते घ्यावे लागतात लादी पाव. आणि इथे बटाटे वगैरे मी पटापट काढून घेतले. त्यानंतर जो बेसन राहिला होता ना, बेसन वड्यांचं जे बॅटर राहिलं होतं ना, ते सुद्धा मी फेकून नाही दिलं किंवा मी फ्रीजमध्ये पण असं ठेवत नाही. ते मी काय केलं, चुरा तयार केला. रँडमली असं बटाटे वडे काढून झाल्यावरती रँडमली मी तेलात सोडले चमच्याच्या साहाय्याने आणि त्याचा चुरा तयार केला. मस्त कुरकुरीत असा चुरा झालेला. तो चुरा मी थंड झाल्यावरती त्यात मी काही लसूण आणि चवीनुसार तिखट ॲड केलं आणि मीठ टाकायची गरजच नव्हती, कारण मीठ ऑलरेडी त्यामध्ये होता, बेसन बॅटर बनवला होता त्यात. म्हणून तो थंड झाल्यावरती मी सुकी चटणी असते ना, जी वडापावसोबत भेटते, ती मी तयार केली. ट्रस्ट मी, खूप सुंदर चवीला झाली होती, इतकी टेस्टी झाली होती ना, खूप छान. आणि वडेसुद्धा खूप छान झाले होते. आणि पटापट असे वडे काढले, त्यानंतर चटणी तयार केली, त्यानंतर कांदा भजी एका बाजूला काढली आणि 2 मिरच्यासुद्धा मी फ्राय केले होते, मिस्टरांना आवडतात म्हणून. आणि आम्ही मस्त असं बटाटे वडे <laughs> एन्जॉय केले. तर इथे बटाटे वडे, कांदा भजी, मिरची आणि छान अशी तिखट चटपटीत चटणी तयार होती. तर या सगळ्यांनी वडापाव खायला.
कसं झालंय आमचा?
स्टॉलवर भेटतो तसंच झालं.
परत बोल.
स्टॉलवर भेटतो तसंच झालं.
स्टॉल सुरू करायचा हर्षला घेऊन.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन.
तोपर्यंत.
तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.